शांतिगिरी महाराज कोणाचे गणित बिघडवणार काय आहे रणनीती बघूया विशेष मुलाखत नाशिक लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शांतीगिरी महाराज यांनी सर्वच राजकीय पक्षांचे गणित बिघडवलं आहे त्यांची उमेदवारी राज्यभर चर्चेत आहे त्यांना मिळणार प्रतिसाद त्यांचा जाहीरनामा व निवडणूक लढवण्यामागचा उद्देश या सर्व प्रश्नांवर शांतिगिरी महाराज यांनी त्यांच्या विशेष मुलाखतीत उत्तर दिलं इंडिया दर्पणचे संपादक गौतम यांनी ही मुलाखत घेतली तर पाहूया शांतिगिरी महाराज यांची विशेष मुलाखत नमस्कार इंडिया दर्पण मध्ये आपण आपलं सगळ्यांचं स्वागत आज आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शांतिगिरीजी महाराज यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत खरं तर महाराष्ट्रामध्ये संत एखाद्या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवतोय ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेश असो किंवा मध्य प्रदेश असो याच्यामधून संत गेलेले आहे आणि त्यांनी त्यांचं तेन एक वेगळेपण त्या ठिकाणी सिद्ध केलं आहे आणि नाशिक ही धर्मनगरी आहे आणि या नगरीमधून जर संत गेले तर मला असं वाटतंय की ते एक वेगळेपण असेल आणि याच पार्श्वभूमीवर या लोकसभेच्या की आपण नेमकी महाराजांची जी प्रचाराची यंत्रणा आहे त्याच्यानंतर कोणते जाहीरनाम्यामधले मुख्य मुद्दे मुद्दे आहे याच्यावर आपण चर्चा करणार आहोत सर्वप्रथम कसा प्रतिसाद मिळतो आहे महाराजांना याच्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करतो महाराज लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही गावोगावी आणि मतदारसंघामध्ये फिरले तर नेमका प्रतिसाद कसा मिळतोय या लोकसभेच्या च्या माध्यमातून बरंच गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे विशेषतः आम्ही त्या गावामध्ये किती विचार काय असेल समस्या काय असेल किंवा अभ्यास असेल त्या समजून घेण्यासाठी बाबांनी प्रयत्न केला आम्ही त्यांच्याकडे मत मागण्यासाठी गेलो नाही तर मग मुद्दा कसा गेला आम्ही त्याची अरे अधिक समस्या नल तर त्यामध्ये आम्हाला आढळून आलं की त्यांनी त्यांनी जो मुद्दा मांडला की

त्या बऱ्याचशा समाजाच्या आणि अडचणी त्यांनी बाबासाहेब सर्व प्रयत्न केला तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सर्व आमचे हे प्रवक्ते तर त्यांना आम्ही त्या ठिकाणी बरेचसे मुली मा मांडली माझ्या शेवटी आम्ही दोनच प्रश्न त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न केला त्यात पहिला प्रश्न त्यांना विचारण्यात आला की तुम्हाला पैसे पाहिजे की विकास पाहिजे गावाचा त्याला प्रश्न काय केला त्यांना आम्ही पैसे की विकास पैसे पाहिजे की विकास पाहिजे आणि मग त्यांना काय बुद्धी वगैरे झाली त्यांनी सांगितलं की आम्हाला विकास पाहिजे हा पहिला प्रश्न त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला त्यानंतर त्याचं त्याचं आम्हाला रिस्पॉन्स मिळाला त्यामुळे दुसरा मुद्दा विचारण्यात आला महिलांसाठी महिलांना मुद्दा करण्यात आला प्रश्न करण्यात आला की माथा बघितून आपल्याला दारूच्या बाटल्या बाटल्या वाटणारा उमेदवार पाहिजे

आपला जो जाहीरनामा नुकताच आपण प्रसिद्ध ह्याच्यातले प्रमुख जे काय जे मुद्दे आहेत की त्याच्याबद्दल जर मला असं वाटतं ते सगळ्यांना जाणून घ्यायला तर की या, या मतदारसंघाचा विचार करता इथं ग्रामीण आणि शहरी दोन्ही भाग आपल्याला बाहेर मिळतात ग्रामीणचे प्रश्न वेगळे आहेत आणि समज शहराचे प्रश्न वेगळे आहेत आणि त्या त्या अनुषंगानुसार आम्ही भारतीय आपल्या देश हा शेती प्राधान्य पहिला मुद्दा आणि शेती प्रा शेती राजा असल्यामुळे ती शेतीला प्राधान्य देणं फार गरजेचं आहे मग त्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना बांधर पाणी पाहिजे आपण आपण ज्याला म्हणतो कारण बांधरावर पाणी आणि वीज जर असेल तर शेतकरी पीक उत्पन्न करू शकतो आणि त्याचं त्यांनी जीवन त्याचं चर्चा जेवणा केला जाऊ शकतो लावू शकतो त्याप्रमाणे दुसरा हा पाहिला म्हणजे दुसरा मुद्दा ुसार माल पिकावला मात्र त्याला जर हिवा मिळाला नाही किंवा त्याला योग्य जर दर मिळाला नाही तर शेतकरी काय होतो दुसरी कष्टी होतो आणि त्या अनेक प्राची त्या ठिकाणी अली अर्जाचा सामना करावा लागतो तर बाबाने त्या ठिकाणी असा शेतकऱ्यामुळे असा मुद्दा उपस्थित केला किंवा विचार केला पाहिजे की भविष्यामध्ये की शेतकऱ्यांनी असं या ठिकाणी असलं पाहिजे समजा दहा रुपये जर त्यांनी बी उत्पा शेतीसाठी खर्च केला असेल तर कमी करून त्याला बारा किंवा पंधरा रुपये मिळायला पाहिजे अशा रिषीचं नियोजन कसं करू शकतो या सर्व आहे शेतकरी जसे प्रश्न तुम्ही जाहीरनाम्या उघडले तसं धर्मनगरी म्हणून तुम्हाला काय अपेक्षित आहे तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नाशिक एवढी मोठी म्हणजे जिथं अयोध्यानंतर रामाचं वास्तव इथे राहिलेलं आहे तर याच्यासाठी ते काही मुद्दे आपल्या मनातल्या मुद्द्या बरोबर आहे पहिला मुद्दा बाबांचा त्यासाठी असाही महत्वाचा सर्वट मात्र कि जस अयोध्यामध्ये परुरामचन्दा अनि वर्ष पाँचे साढेपाले वर्षलाई तिस मकै पुरुरामचन्दा बाहिर जन्मिर पहिला तपाईँलाई नासिक मतदारसँग स्वाभिमान पाइए कि जसा जन्म प्रभावरामध्य मतारसङ्घामा हनुमन्त जन्म जन्म जन्मभूमि जर आपण आफ्नो ठिकाणी जर बघितलं की दुर्दशा जर बगित त अत्यन्त बग आफलाई निश्चित बगलाई एक वाटेल दुःख वाटेल आणि काय बग यहाँ विनाकारण जन्मा अहिले यहाँ बग फिलिङ फिलिङलाई निश्चित वटामा हन हनुमन्त जन्मविचारी त सा आम्ही विचार अंजिनिअ जसं तुम्ही सांगितलं की त्याचं एक वेगळं महत्व आहे आणि तसंच आपल्या गंगेचं एक वेगळं महत्व आहे तर त्या गंगेची अस्वच्छता असते तर याचा जो एक तो मुद्दा मला असं वाटतं की तो प्रचंड म्हणजे इतके सगळे लोकप्रतिनिधी हो त्याबद्दल बाबांनी सगळ्या विषय घेतलेला आहे की गौतम बुद्ध गौतम ऋषींनी ते आणि गोदावरी नदी कसं ते अवतर अवतरणं झाली या मानवजातीचा उदाहर होण्यासाठी आणि त्या मा मात्र जर आपण या गंगेच्या जर बघितली तर आता बाजार आपण तिथं स्नान करू शकत नाही तर सगळ्यांना बदलच राहिलं की मात्र बाबांचं भविष्यामध्ये स्वप्न असं आहे की विचार केला की भविष्यामध्ये ह्या गंगेमध्ये येणाऱ्या यात्रिकोनी स्नानच केलं पाहिजे आणि तिचंसुद्धा मोठ्या सगळी भावना भाई अशा प्रश्न कसं त्या जंग बनवता येईल असे आम्ही आपल्या बाबाजींचा जो मला वाटतं की जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये अनेक उद्योगाशी रिलेटेड अनेक खूप वेगळा असा तो जाहीरनामा आहे तो सगळे मुद्दे आपण आपल्या याच्यात घेऊ परंतु बाबाजी मला असा अजून एक प्रश्न याचा पडतो की तुमची उमेदवारी झाल्यानंतर तो, तो मुख्यमंत्र्यांपासून अनेक दिग्गज तुमच्याशी संपर्क साधता येईल अजूनही ते चालू आहे याच्या वाटतं नेमकं काय कारण आहे बघा <laughs> आज आज आपण पाहतो की भारताला स्वातंत्र्य म्हणून किती वर्ष झाली दोन पंच्याहत्तर वर्ष झाली दा, आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वर्ष झाल्या असताना सुद्धा काय परिस्थिती या भारतात किंवा आपल्या महाराष्ट्रात ऐकली आणि राजकारण म्हणजे आजकाल काय झालं का एक आपण ज्याला म्हणतो धंदा व्यवसाय म्हणतो ह्या प्रकारे प्रकारच्या राजकारणात पाण्या दृष्टिकोन झालेले आहे आणि म्हणून चुकीची माणसं भागाच्या राजकारणात येऊन आपल्याला पा आपल्याला या ठिकाणी असं चित्र दिसतं की साध्या आपण ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत त्या निवारा हे सुद्धा आपण पूर्ण करू शकलो नाही मग त्या दृष्टी दृष्टिकोनातून ही रोग आपण त्यामध्ये स्वार्थ म्हणून स्वार्थी बघा स्वार्थी मंडळी आल्यामुळे आणि एकदा मग माणसामध्ये स्वार्थी वृत्ती म्हणली मग इतरांनी कसं येऊ नये असा निर्णय त्यांचा प्रयत्न असतो आपल्या आपल्यासार्थ होता गदा गदा येतील मात्र त्यांना हे लक्षात आलं पाहिजे की राजकारणाचा खरं अर्थ काय आहे की नाही आणि म्हणून बाबांना असं वाटतं अजून आपल्या या राजकीय चित्रकार खेळण्यात त्यांना की राजकारण म्हणजे नेमकं काय केलं माहिती तुम्ही मात्र त्यांना मा माहीत आहे मात्र तसं तसं आपल्याला ते राजकारण करताना दिसत नाही की आणि आणि म्हणून त्याच्यामुळे सर्वात मुख्य मुद्दा की बाबांना मग या ठिकाणी बाबांनी येऊ नये बा या राजकारणामध्ये असं त्यांचा एक मला अजून की आत्तापर्यंत निवडणुका होता अनेक उमेदवार उभे राहतात परंतु तुम्ही निवडणुकीच्या अगोदरच अशी एक घोषणा केली की खासदार जर झाले तर त्याचा जो जो काही पगार येतो आणि तो सगळा तो तुम्ही तो घेणार नाही तर याच्याबद्दलही सगळ्यांना जाणून घ्यायला तर बघा आणि बाबाजी टक्केपर्यंत पण तुम्ही सांगितलं जसं किंवा अर्थ असा आहे की राजकारण म्हणजे काय सेवा करण्याचे प्रभावित म्हणजे जसं गीता म्हणते कर्मनिवाधिकार असे माफले सुखादर्शन आहे की तुम्ही कर्म करीत ना फला अपेक्षा करू नका आणि म्हणून या ठिकाणी आमच्या गुरुदेवांच्या सर्जनाश्रमांच्या कृपेने की आमचे भक्त परिवार असेल किंवा त्यांचे आशीर्वाद असेल की आम्हाला आजपर्यंत कोणतीही आम्हाला कशी अशी गर गरज पडली नाही की आम्हाला त्यासाठी काही प्रयत्न करावे लागतील त्यांच्याकृपाने सर्व आम्हाला मग या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे तर भक्तप्र सर्व आम्हाला आमच्या सर्व विद्यार्थ्यांची व्यवस्था करतात आणि त्यामुळे आम्हाला पैसे कमायचे हा विषयच नाही काय पैसे कमाय हा विषयच नाही बाबांचा सा। तर राजकारण कसं केलं पाहिजे काय एक मॉडेल हे आपला हा नाशिक मतदारसंघ एक मॉडेल कसं मिळेल भारतामध्ये याचा भाग बाबांचा हा महत्त्वाचा मुद्दा या घडलेला आहे आणि म्हणून त्यासाठी

समजा दहा लाखाचं काम यात मंजूर होतं आणि मग त्या ठिकाणी फक्त किती पाच सहा सहा लाख रुपये शिल्लक राहतात आणि पाच सहा लाखामध्ये पण ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि कॉन्ट्रॅक्टर जोही कॉन्ट्रॅक्टर काम करतो त्यावेळी दोन पाच रुपयाची अपेक्षा असते की आणि म्हणून जे काम या ठिकाणी ज्या ज्या क्वालिटीचा व्हायला पाहिजे त्या क्वालिटीच्या त्या मुली निधी त्यावडा मिळत नसल्यामुळे त्या त्याचा त्याच्यापर्यंत योग्य विनियोग होत नसल्यामुळे आ, काम निष निश आहात आम्ही गेलो गेलोच ना त्यांनी आम्हाला स्वतः दाखल हां आता बघा आम्हाला याच वर्षी गेला म्हणे पण पहिल्याच पावसाच उकळून मोकळून गेला म्हणजे त्यांनी आम्हाला दाखवलं म्हणजे सारख्या थोडक्यात चार टक्के वारी मिळेल जे काही निशुल्कराचे काम होतात त्याला उत्तम प्रतीचे काम व्हायला पाहिजे ते केले जात नाही आणि म्हणून त्या ठिकाणी आमचे सर्व याचे कारण आमचा नाराज आहे की लढा राष्ट्रीय येतात आणि संकल्पशील राजकारणाचा जे काळाचे जनता जनताच आहे जनताचे पैसे जनतेसाठी खर्च करायचे आहेत आपण होत्या मी मात्र आहोत आणि भारत माझी सेवा करायची आणि आपल्याला भारतात भारतमध्ये जग आपलं आपण काय म्हणतो ज्याचं खावं मीठ त्याचं काम करा मीठ आपण या भारत माझ्याचं मीठ खातो आणि जर आपण काम नीट केलं भारत तर आपल्याला अशा पद्धतीने साप दिली जाईल आणि मग अशा दृष्टी अशा अनेक मध्ये त्यामुळे दिलेल्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी करायचा प्रश्न बाबांना संपलेला आहे पगाराचा विषय जनता कथा वापर वापरता येईल असे लाईट घरी खेळण्यात आलेलं या ठिकाणी घरीची म्हणून बाबा या ठिकाणी पैसा आले आता त्यांनी समुदायिक स्वतंत्र असं एक सो, वाक्य बघा त्या ठिकाणी आमची घोषणा देतात की आम्ही नाही रोजाचे आम्ही फक्त बाबाजींचे त्यांनी नारा दिला आम्ही नाही रोजाचे आम्ही फक्त बाबांचे या मुद्द्यावर बघा की आमची जीवडी मारे बघा बाबांच्या प्रचार या यंत्रणेमध्ये या ठिकाणी सहभागी झाले ते कोणत्याही प्रकारची अपेक्षा बाबाहून करत नाही स्वयंस्फूर्तीने बघायचं स्वतःचं खर्च करून स्वतः गाड्या असतील स्वतःचा जेव्हा असेल सर्व स्वतःचं करून सावधलं बघा राजकारण शुद्धीकरण मॉडील निवडणूक कशी करावी अशा प्रकार सभागृह अशा प्रकारचा या एक आदर्श आपल्याला कसा मांडता येईल असा प्रयत्न करू केले ज्यांचे ज्यांच्या आपण नाशिक लोकसभा मतदारसंघाची निवडणूक वीस तारखेला होणार आहे अवघे काही दिवस बाकी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राची नाही तर देशात सगळ्या नाशिकच्या या निवडणुकीकडे लक्ष लागलेलं आहे तर शांतिगिरीजी महाराजांच्या उमेदवारीमुळे सगळंच राजकीय सगळ्यांचेच गणित बिघडलेले आहे आणि मला असं वाटतं त्यांची उमेदवारी आणि एक वेगळा संदेश ही निश्चितच निवडणुकीमध्ये वेगळा परिणाम दाखवेल असं मला वाटतं वृत्त निवेदक सुरेश चव्हाणच संचालक लक्ष्मीकांत शिंदे नाशिक